मी जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत माझ्या हातामध्ये जो वेळ आहे, आणि एस्पेशली 14 वर्षापासून पुढे हा माझा जीवनकाल जो आहे, हा काल म्हणजे कुठला समय, जीवनकाल. प्रत्येकाचा जीवनकाल हा फक्त माझा आहे आणि माझ्यासाठी आहे, हे प्रत्येकाने नीट जाणून घेतलं पाहिजे. साई चरित्रामध्ये मी समजावून सांगितलंय, कोणीही तुमच्या मदतीला ह्यामध्ये येऊ शकत नाही. तुम्हाला शाळेत शिकवायला शिक्षक असतील, बाहेरचे क्लासेस असतील, आईवडील पैसे देतील, सगळं मान्य आहे, बरोबर. परंतु तो जो तुमचा काळ आहे त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल, त्याच्या वापरामध्ये बदल तुमच्याशिवाय दुसरं कोणीही करू शकत नाही. समय व्यर्थ दवडतात तर तुम्ही दवडतात. मी अनेक वेळा बघतो, काही लोक बिचारे खरंच काम करत असतात, काही अध्यात्मात वाचत बसलेले असतात, जे काय असेल ते. बाकीची माणसं टाइमपास करायला त्यांच्याकडे येऊन बसतात. सांगतो, मी रुईयाला असताना एक दिवस लायब्ररीत बसलो. मी नेहमी काय लायब्ररीत बसलो नसतो, रुईयाच्या लायब्ररी अभ्यास करत बसलो होतो इंडस सायन्सला असताना. माझा एक मित्र दुसऱ्या दुसऱ्या टेबलवर बसला होता. म्हणजे कोणी मित्र आपला उठतोय, वर्गामधला मुलगा, तो इथे खाली चहा प्यायला गेला, सिगरेट प्यायला गेला की याला घेऊन जातोय, बरोबर. 100 दिवसामध्ये त्या दुपारी 3:30-4 पासून रात्री 10 वाजेपर्यंत ह्याच्या जेमतेम एक तास अभ्यास झाला असेल. अरे म्हणजे तू काय करतोस काय? रात्री आम्ही एकत्र घरी झाले गेलो. हा, त्याने विचारलं, त्याने विचारलं, हो, म्हणजे प्रत्येक जण फक्त 10 मिनिटं टाइमपास करतायत. त्यांना प्रत्येक मिनिटं टाइमपास करू दे 10 मिनिटं, आणि तू मात्र किती मिनिटं टाइमपास केलास? 8 वेळा टाइमपास केलास, म्हणजे 80 मिनिटं तुझी फुकट गेली. आणि परत कसं आहे, 10 मिनिटं प्रत्येकावर जाण्याच्या आधी 2 मिनिटं अशी गप्पा मारे, नाही रे येत, नाही रे येत, येतो करून ती 2-4 मिनिटं गेली. आल्यानंतर 2-4 मिनिटं गेली, परत आलेली लिंक तुझी म्हणून परत एक पान परत वाचायला पाहिजे. तर दुसऱ्या वाचन किती झालं? एक तासच झालं. तुझ्या जीवनाच्या काळावर, जीवनकाळावर दुसऱ्यांची सत्ता का? ह्याच्या दुसऱ्यांसाठी काही करायचं नाही असं मी शिकवणार नाही, पण काय करायचं आणि काय करायचं नाही हे समजलं पाहिजे. आपण जीवनाला काय व्यर्थ घालवतो, म्हणजे आपण आपला पैसा फुकट घालवत होता, त्याच्यापेक्षा जास्त कठीण गोष्ट लक्षात ठेवा, याच्या जास्त वाईट गोष्ट. गेलेला पैसा परत येऊ शकतो, गेलेली वेळ कधीच परत येत नाही. एक दिवस गेला म्हणजे गेला, तो त्याचा 2 दिवस होऊ शकत नाहीत. त्या वेळेत 24 तासाची घरी 25 तास तरी झालेत का? दिवसाचे तास 24 आहेत, त्याचे 24 तास 1 मिनिट तरी वाढीव मिळतं का तुम्हाला? नाही. म्हणजे जी गोष्ट आपल्या डेफिनेट आहे तीच गोष्ट खूप ताकदीची आहे, पण तीच गोष्ट एका मर्यादेपेक्षा कधीच कमी होणार नाही आणि वाढणार देखील नाही, हे आम्हाला कळलं पाहिजे. आम्हाला नीट कळलं पाहिजे की माझ्या हातामध्ये काय आहे सगळ्यात महत्त्वाची ताकद, तर काळाची ताकद माझ्या हातामध्ये आहे. परमेश्वराने मला जे आयुष्य दिलेलं आहे ते पहिल्यांदा फक्त माझं आहे. जेव्हा आपण आपला वेळ रिकामा दौडत राहतो, फुकट टाइमपास करत राहतो, किंवा आपला जे वेळ जो आहे जीवनाचा तो कुठल्याही फालतू करण्यासाठी किंवा त्याच त्याच गोष्टी परत परत करण्यासाठी यांचा काही जीवनाला उपयोग नाही. म्हणजे माझ्या प्रगतीसाठी अहितकारक असणाऱ्या किंवा निरुपयोगी असणाऱ्या गोष्टी आपण वारंवार करत राहतो, तेव्हा तुमचा स्थूल देह म्हणजे शरीर, तुमचं मन आणि तुमचं प्राण म्हणजे प्राणमय देह आणि मनोमय देह, ह्या तिन्ही देहांमध्ये काय तयार होतं तर इनर्शिया. इनर्शिया म्हणजे काय? एखाद्या वस्तूची त्याच्या वस्तुमानामुळे, त्याच्या वजनामुळे, जडपणामुळे हालचालीला विरोध करण्याची शक्ती. हालचाली, बरोबर ना? हालचालीला विरोध करण्याची शक्ती म्हणजे इनर्शिया.